गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत. प्रामुख्यानं 10 राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद झाले असून प्रमुख 39 जिल्हामार्ग बंद आहेत. Kolhapur panhala रस्त्यावर केरलीजवळ पाणी आल्यानं वाहतूक बंद आहे, तर कसबा बावडा ते शिये हा रस्ताही अद्याप बंद आहे. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी ते ऐतवडे खुर्द रस्ता पावसामुळे बंद झालाय, तर ग्रामीण भागातील सुमारे 30 रस्ते सध्या वाहतुकीसाठी बंद आहेत. गेल्या 3 दिवसातील मुसळधार पावसामुळे पंचगंगेसह जिल्ह्यातील सर्वच नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. त्यामुळे सध्या 69 बंधारे पाण्याखाली आहेत. Kolhapur शहराचं प्रवेशद्वार असलेल्या तावडे हॉटेल परिसरातील वीट भट्ट्या पाण्याखाली गेल्या आहेत, तर सांगली फाट्याकडे जाणाऱ्या महामार्गालगतच्या सेवा रस्त्यावर थोडंफार पाणी आलंय. कसबा बावडा ते शिये रस्त्यावरील सखल भागात 1.5 ते 2 फूट पाणी असल्यानं या रस्त्यावरील वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे Kolhapur आतील शिरोली MIDCला जाणाऱ्या नागरिकांची गैरसोय झाली आहे. दुसरीकडे Kolhapur panhala रस्त्यावर अजूनही केरलीपाशी 1.5 फूट पाणी आहे. त्यामुळे Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील वाहतूक टोप मार्गे सादळे मादळेकडून सुरू आहे. Kolhapur गगनबावडा रस्ता आता खुला झाला असून मांडुकलीजवळ आलेलं पाणी ओसरलंय, तर आंबा घाटातील वाहतूकही सुरळीत झाली आहे. दुसरीकडे हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी ते ऐतवडे खुर्द पूल मंगळवारीच पाण्याखाली गेला होता. त्यानंतर बुधवारी निलेवाडी ते चिकुर्डे पूल रस्त्यावर सुद्धा पाणी आलं. त्यामुळं सध्या निलेवाडी ग्रामस्थांना केवळ पारगाव मार्ग खुला आहे. 2019 आणि 2021च्या महापुराच्या आठवणीनं अजूनही निलेकरवाडींच्या पोटात भीतीचा गोळा आहे. दरम्यान लाटवडे भेंडवडे पुलावर पाणी आल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. खोचीहून दुधगावला जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आलंय. दुसरीकडं निपाणी मुरगुड रस्त्यावर शिंदेवाडी इथं आणि मुरगुड निढोरी दरम्यानच्या रस्त्यावर पुराचं पाणी आलंय. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतूक बंद झाली आहे. तर बुधवारी सायंकाळपासून सिद्धनेर्ली इथं दूधगंगा नदीवरील पुलावर पाणी आलंय. त्यामुळे आज इथली वाहतूकही ठप्प झाली. कागल तालुक्यातील दूधगंगा वेदगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर आलं असून या नदीवरील सर्वच बंधारे पाण्याखाली गेलेत. तर सांगा सुळकूड रस्त्यावर पाणी आल्यानं या रस्त्यावरील वाहतूक बंद झाली आहे. जिल्हा प्रशासनानं आज दुपारी 3च्या दरम्यान दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी खुली आहेत, पण 10 राज्यमार्ग, 39 जिल्हामार्ग, 30 ग्रामीण मार्ग पाण्याखाली गेले असून इथली वाहतूक बंद आहे.